जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी. आ, पाच जुलै आणि सकाळचे चार वाजलेले, आता सव्वा चार होऊन राहिलेले आहे. आणि सायकल वारी नागपूर पंढरपूर झाली आज. अ, उद्या आषाढी एकादशी आहे, त्या निमित्ताने टायगर ग्रुप ऑफ ॲडव्हेंचर यांच्या आयोजनाने पुन्हा एक सायकलवारी नागपूर टू धापेवाडा, विदर्भाचं जे पंढरपूर आहे त्या स्थानापर्यंत, त्या मंदिरापर्यंत आज सायकलवारी निघालेली आहे. तर वातावरण खूपच सुंदर आहे. अ, सूर्योदय व्हायचं आहे आणि पाऊस पण नाही आहे, आभाळ आहे, रेडी आहे. पण प्रवास सुरू करण्यासाठी खूप चांगलं वातावरण आहे. जर घरूनच निघताना पाऊस असता तर थोडं मन हे विचलित झालं असतं, पण पाऊस नाही आहे तर घरून निघायला वातावरण खूप मस्त. आणि एक वेळा बॉडी हीटअप झाली की पाऊस हवाच मग नंतर. तर प्रवासाचा आनंद घेऊया. अ, सगळे वारकरी अ, झिरो माईलला पर्यंत, झिरो माईलला साडेचारचा टाईम आहे तर तिथे पोहोचूनच राहिलेले आहे. तर प्रवासाचा आनंद घेऊया. जय हरी विठ्ठल.